आज दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी रात्रभर खूप पाऊस पडल्यामुळे औसा भादा रस्त्यावरील हळद्रुक या पुलावरती खूप मोठ्या प्रमाणात पाणी आल्यामुळं कारण हे पाणी याच्यावरील वरच्या बाजूला खूप मोठं तलाव असल्यामुळं आणि खूप पाऊस झाल्यामुळं या पुलाने रौद्र रूप धारण केलेलं आहे त्यामुळं सर्व ह्या रस्त्यांनी औसा <coughs> लातूरला जाणारे किंवा लातूर औष्यावरनं इकडं भादा वडजी आंदोरा बोरगाव जाणाऱ्या टू व्हीलर फोर व्हीलरवाल्यांना मी हात जोडून विनंती करतो की कृपया ह्या पुलावरून जाण्याचा प्रयत्न करू नये कारण आज दिनांक सत्तावीस आहे सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीस आजची ही या वड्याची परिस्थिती आहे हळदूग वड्याची त्यामुळं कुणीही इथून जाणाऱ्या टू व्हीलर फोर व्हीलरवाल्याने निष्काळजीपणा करू नये आणि कृपया या इथून कसल्याही प्रकारचा प्रवास करू नये या सर्व नाही थांबून भेट काय आमचीच मला आम्हाला मूल तर भेटतो तुम्ही ओढते त्या ठिकाणी